हे बघा, आलोय पिझ्झा खाण्यासाठी. तर आता पिझ्झा बनवत्यात. आवश्यक होतोय काय माहिती पिझ्झा आपला. ओके, हे बघा, बघू शकता. हो, पिझ्झा झाला का हो आपला? चला चला, लवकर जायचे आम्हाला. चला, तर आपला पिझ्झा झालेला आहे रेडी. ओके, हे लय पॅक केला हो पिझ्झा.
गरम राहील ना मग जावं.
बरं, किती झाले पेमेंट?
शंभर.
चला, आपण याचे पैसे देऊ आता. हे घ्या. चला, ओके, येऊ का? नक्की का? हो, जरा.
गेल्या वेळेस भेटलाच नाही पिझ्झा.
लाईट नसल्यामुळे.
कस काय?
लाईट नव्हती ना.
चला, तर पिझ्झा पॅक झालेला आहे. तर अं, ए चला. बघू बघू पिझ्झा. हा, चला, आता घरी जाऊन खावा.
हा, मला चप्पल.
ए नाही, आता चप्पल विप्पल काय नाही. चला, निघा.
ए, शांत बसा. ए, गप्प आहे बाबा, चल मम्मी. ए बाबा, मला.
हे बघा, पाणीपुरी चाललंय खायचं. ए यार, हे दे रे त्याला, छ- छोट्याला दे ना. मस्त एकदम चकाचक मध्ये पाणीपुरी.
वीडियो बना रहे हो क्या?
हाँ.
वीडियो बना रहे हो क्या?
हाँ, वीडियो बना रहा हूँ. अभी ये पुलिस में जाएगा वीडियो.
इसको दिल्ली भेजने का है.
अभी ये सोशल मीडिया पुलिस पे पुलिस स्टेशन में जाएगा वीडियो. अरे भाई, अच्छा है वीडियो, ब्लॉग है मेरा, यूट्यूब पे जाएगा, यूट्यूब पे. ओके.
ठीक है, और कहीं याद रही हो तो
आ, वो वाला रगड़ा दा- ज्यादा द- डालो ना उसमें, रगड़ा रगड़ा.
फुल करा, फुल.
हाँ, एक नंबर. दिखाओ इधर जरा एक बार. हाँ, एक नंबर.
शॉट अच्छा आना चाहिए.
हाँ हाँ, वीडियो तो बन गया, बहुत बढ़िया. उधर उधर, छोटे बच्चे को उधर उधर उधर. हाँ.
किती दोन आहे ना?
चला उरका, उरकत घ्या.
स्टॉक कीजिए वो पैकेट लो.
पाणीपुरी लवर घ्या, उरका. तुझं काय रे? तुला बी घेतो. हा, कितवीला आहे तू शाळेत?
पाचवी.
तुझं नाव काय?
राहुल.
झालं का? पाणीपुरी खायला सोपी नाही बघ. ते आहे कुंजरवाडी. कुंजरवाडीमध्ये थांबलो होतो. स्वीटहोममध्ये समोसा वगैरे घेतले आणि आता इथं ते दोघं पाणीपुरी खातात.
किती? कुठला चॅनल आहे? आपण लाईक आणि फॉलो करू.